सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
रविवारी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास पन्हाळगडाच्या अवकाशातून वेगाने तरंगत जाणारी चमकणारी वस्तू दिसली. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होतोय. रविवारी रात्री पन्हाळ्यात उकाड्याचे दिवस असल्यामुळे बहुतांश मंडळी बाहेर बसली होती. अशातच काही मंडळींना 8:30 वाजण्याच्या सुमारास पन्हाळगडाच्या पश्चिमेकडून ज्योतिबाच्या दिशेने आकाशात काहीतरी चमकत वेगानं जात असल्याचं दिसलं. काही लोकांनी त्याचे चित्रीकरण केलं आणि ते व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसारित केले. या व्हिडिओने पाहता पाहता सोशल मीडियावर धुमाकूळ घातला. रात्रीच्या वेळी दूरवरून जसा रेल्वेचा डब्बा दिसतो तसंच दिसणारे आणि तितक्याच आकाराचे त्याच्या खिडकीतून ज्याप्रमाणे उजेड बाहेर पडतो तसाच प्रकाश फेकत असल्याचं चमकताना दिसत असल्याचं सांगितलं. त्याबाबत जाणकारांना विचारले असता याबाबत कोणतीही ठोस माहिती मिळू शकली नाही. त्यामुळे अवकाशातून चमकत गेलेली ती वस्तू नेमकं काय हा प्रश्न अनुत्तरित आहे. लाईव्ह मराठीसाठी पन्हाळ्याहून सचिन वरेकर.